पुढची बातमी पाहूया. गेल्या अनेक दिवसांपासून राज्याच्या राजकारणामध्ये असलेल्या एमआयएमनं आता कोल्हापूरच्या राजकारणामध्ये प्रवेश केला आहे. महापालिकेमध्ये 10 जागा लढण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. ओवैसी यांच्या दौऱ्याला विरोध करणारे कोल्हापूरकर एमआयएमला स्वीकारणार का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला आहे.
एमआयएमचे शहराध्यक्ष आहेत, त्यांची या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया जाणून घेऊया. खरं तर एमआयएमला इतक्या वर्षांमध्ये कोल्हापूरमध्ये प्रवेश मिळाला नव्हता, मात्र आता ओवैसी साहेबांनी संविधान हातात घेऊन ते कोल्हापूरमध्ये प्रवेश केला, सोबतच इचलकरंजीमध्ये सभा घेतली, तयारीला लागण्याच्या सूचना केलेल्या आहेत.
नक्कीच मी कोल्हापूर महानगरपालिका असून दे, जिल्हा परिषद असून दे, ग्रामपंचायत असून दे, ओवैसी साहेबांची सभा झाल्यानंतर इफेक्ट चांगला पडलेला आहे आणि आम्ही नक्कीच शिटाई लढवण्याच्या तयारी लागलेलो आहे आणि तयारी बी नक्कीच तयारी चालू आहेत, तयारी बी झालेल्या आहेत आमच्या.
कशा पद्धतीचं वातावरण आहे ते एमआयएमला कोल्हापूरमध्ये दिसते?
नक्कीच वातावरण चांगलं आहे एमआयएमसाठी आणि नक्कीच आम्ही एक 10 सीटांवर फोकस आता केलेला आहे महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आणि नक्कीच आम्ही इलेक्शन लढवणार आहे.
खरं तर शाहूंच्या भूमीमध्ये आहे ते एमआयएमची एंट्री, या एंट्रीकडे आहे ते सगळ्यांनीच वेगळ्या नजरेनं बघितलं होतं. आता तुम्ही या पक्षामध्ये काम करताय, काही अडचणी भासतायत का तुम्हाला?
नाही, अडचणी काय नाही आहे साहेब. शाहू महाराजांची नगरी आहे, त्याच्यामुळं आम्हाला काय अडचण काय नाही आहे सध्या. लोकांच्या मनात काय आहे, अदर पार्टीच्या मनात काय आहे, ज्यांना आता जे सध्या प्रस्थापित आहेत, प्रस्थापितांना हे MIM नको आहे. का की त्यांना हे जर MIM आली तर त्यांना पुढं आहे ना त्यांचं खुर्चीचा जरा प्रॉब्लेम येणार आहे. त्या बाबतीत आहे ना त्यांना जरा MIM पक्षाशी जरा थोडा विरोध आहे त्यांना फक्त.
आता MIM समोर आलेलं आहे, त्यामुळे आपल्यातलाच पक्ष समोर आलाय असं वाटतंय का मुस्लिम वोटरला?
नाही, असं काय नाही आहे. आता तुम्ही जसं बॅरिस्टर असं ओवैसी साहेब पण बघतात की आपण दारुसलामध्ये गेलात तिथं दलित पण येते, मुस्लिम पण येते, बाकी जे मराठा समाज पण आहे, बाकी जेवढे पण ख्रिश्चन पण आहे, सगळ्या समाजात ते आपण असं ओवैसी साहेब ते काम करतात. असं कुठल्या समाजा की म्हणजे हिंदू मुसलमान आहे असं काय हे केलेलं नाही आणि हे पक्ष सगळ्यांचा आहे.
तुम्ही पक्ष वाढीसाठी आता काम करायला सुरुवात केलेली आहे का?
केलेले आहे. आम्ही नक्की यातून एक सकारात्मक एक ह्यातलं चित्र दिसेल तुम्हाला. काय आम्ही नक्की त्या मार्गाने आमचं हे चालू आहे, प्रयत्न चालू आहेत आणि त्या प्रयत्नामध्ये आम्हाला नक्कीच यश मिळेल.
नक्की. तर या ठिकाणी एमआयच्या ह्या प्रतिक्रिया ऐकला, 10 जागांच्या वरती आहे ते त्यांची तयारी सध्या सुरू असल्याचं शहराध्यक्षांनी सांगितले. सोबतच पोषक वातावरण सुद्धा काही मतदारसंघामध्ये असल्याचा दावा ते करतायत. आपल्यासोबत काही कोल्हापूरकर आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातल्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
ज्या पद्धतीनं पाकिस्तानच्या विरोधी भूमिका घेतली, ज्या पद्धतीनं आपली भूमिका मांडण्यासाठी पंतप्रधानांनी त्यांना परदेशामध्ये मुस्लिम देशामध्ये पाठवले, त्यांनी आपली कणखरपणे भूमिका मांडली, पाकिस्तानच्या मॅचला विरोध केला, ह्याला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या ह्याचं स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांनी कोल्हापुरामध्ये येऊन सभा घेत असताना काही असताना हितला सलोखा बिघडू नये, हिथं काय वाद होऊ नये, इथल्या जातीची लोक इथं गुन्ह्यागोविंदा राहतात त्यांच्यामध्ये काय होऊ नये, अशा पद्धतीची भूमिका त्यांची राहिली पाहिजे. अन्यथा त्यांनी जर त्यामध्ये जर काय वाद होण्याचा प्रयत्न केला तर इथला जो स्थानिक आहे मतदार हा त्यांना साथ देणार नाही, तो त्यांच्या बाजूने जाणार नाही.
त्यांच्या स्टेटमेंटमुळं हिंदू मुस्लिम वाद देखील निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे. परंतु शाहू महाराजांच्या नगरीत ते आत्ताच येऊन गेले, परंतु असं काही त्यांनी स्टेटमेंट केलेलं नाही. सध्या त्यांची भूमिका बदलत असलेलं दिसत आहे. संविधानाला त्यांनी त्याची प्रत पण देखील ते सर्वत्र दाखवत आहेत. त्या पद्धतीनं त्यांची भूमिका जर समोर राहिली तर आम्हाला काहीच अडचण नाही. परंतु त्यांनी फक्त मुस्लिम वाद आणि हिंदुत्वावर जर बोलायला चालू केलं तर इथले शाहू महाराजांच्या नगरीतले कोल्हापूरकर आम्ही सहन करणार नाही.
कोल्हापूरकर स्वीकारतील एमआयएमला कोल्हापूरमध्ये जर आता 10 उमेदवार ते देण्याचा निर्णय आहे तो तरी घेत आहेत.
कोल्हापूरची जनता ही शाहू महाराजांची जनता म्हणून ओळखली जाते. यामध्ये 12 बलुतेदारांचे सर्व सण एकोपाने राहतात. त्यांच्यात कुठे वाद व्हायला नको, त्यांनी भडकाऊ भाषण करावं नको. मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे. आमचं हिंदुत्व असं आहे की चूल पेटवणार आहे, घर पेटवणार नाही. त्यामुळे त्यांनी पण असं लक्षात ठेवावं की आम्ही त्यांना मानतोय, त्यांनी पण आमचे काही विचार, आमचे आचार हे लक्षात घेतले पाहिजेत. त्यानंतर सांगायचं म्हणजे इथून मागं जे आपल्या मुस्लिम समाजाची मतं जे घेऊन मोठे झालेत ते फक्त भांडणं लावायचं काम करतात. याच्यापासून त्यांनी दक्षता घेतली पाहिजे. आम्ही त्यांचे विचार आमचे विचार जुळतील, पण जे भांडणं लावणारे सत्तेवादी आहेत, सत्तेसाठी करणारे, ते आमच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करणारे हे असं वाटते मला.
कारण जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून सत्तेची पोळी कुणाला भाजायची आहे हा एक इंटरेस्टिंग मुद्दा राहणार आहे. त्यामुळे MIMला एक चॅलेंज आहे की ते कोणाच्या हातचे बळी ठरणार आहेत का, त्यांचा कोणाला फायदा होणार आहे का, फायदा करून देणार आहे. कारण एवढ्या पार्श्वभूमीवरती आपण बघतोय की असं म्हटलं जातं की ओवैसी साहेबांच्या स्टेटमेंटमुळे दंगल घडली जाते, पण हे अर्धसत्य आहे. त्या MIMची भीती घालून दंगल घडवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या BJPवरती पण मग आपण बोलायला पाहिजे.
एमआयएमच्या बद्दल जो गैरसमज निर्माण केलेला आहे तो फक्त गैरसमज आहे, तशा पद्धतीचं कोणतीही गोष्ट कोल्हापूरमध्ये नाही आणि भाईचारा कायम असल्याचं या सगळ्या चर्चेतून उघड झालेले आहे. अर्थात याचा फायदा निवडणुकीमध्ये एमआयएमला होतोय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salokhe, news 18 Lokmat, Kolhapur.